चार तारखेला उपोषण करणार म्हणजे करणार, मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की चार तारखेला उपोषण करणार म्हणजे करणार, यात मी काहीच बदल करू शकत नाही. कुणीही आला तरी मी उपोषण करणार. यासोबतच ते म्हणाले की मी समाजाचं यासाठी ऐकत नाही की मला माझ्या समाजाला न्याय द्यायचा आहे. समाजाने पाठबळ माझ्या पाठीशी ठेवावं, समाजाने माझ्या पाठीशी राहावं, आशीर्वाद द्यावे, मला काय अपेक्षा नाही. चार तारखेचं उपोषण होणार आहे, त्यानंतर मराठा समाजाने कसे आंदोलन करायचं, त्यात काय प्रोग्राम समाजाला दिला जाईल, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
आम्ही आणखीन प्रोग्राम टाकला नाही, परंतु माझं आमरण उपोषण फायनल आहे. टप्पे कसे करायचे आंदोलनाचे, काय करायचे हे हे पुढच्या ह्याच्यात आम्ही करणार आहेत. मात्र प्रोग्राम आणखीन ठरलेला नाही. मोगायच्या याच्यातला एक विषय सांगायचा राहिला की पहिल्यांदी महाराष्ट्रात इतक्या सभा झाल्या आणि इतके नेते एकत्र आले. ही मराठ्यांची एकजुटीची भीती, आता मताची सुद्धा भीती आहे. कोण पडल कोण निवडून याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं. मराठ्यांची भीती इतकी की यांना महाराष्ट्रात राहावं लागलं. इथंच मराठ्यांचा विजय झालेला आहे. आणि याला जोडून पहिल्यांदी फडणवीस साहेब खरं बोललेत, पहिल्यांदी त्यांना त्याच्याबद्दल आम्ही मार्क देतो, कारण त्यांनी कुठंतरी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये सांगितलं जरांगे पाटील हे कोणत्याच पक्षाकडून नाहीत. त्यांना पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला त्यावेळेस, युतीकडून येत ना महाविकास आघाडीकडून येत. पहिल्यांदा ते खरं बोललेत, त्यामुळे त्यांना मार्क द्यावा लागते. आणि दुसरं असं की ज्यांच्यामुळं जातीवाद व्हायला लागला महाराष्ट्रात त्यांना त्यांनी खड्यासारखं बाजूला सारिलं, त्याच्यातही मार्क द्यावा लागतील. फक्त आता एकच, पुढच्या काळात मला राजकारणात यायचं नाही, माझ्या समाजातसुद्धा यायचं नाही. आमचं आमचे सगळ्या स्वारीची अंमलबजावणी द्या, मराठा आणि कुणबी एकच कायदा द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही. पण तुम्ही नाही दिलं, मी मात्र शंभर टक्के माझ्या समाजासह विधानसभेला मैदानात असणार आहेत. आणि मग ज्यांनी ज्यांनी आत्ता आमच्या हातापाया पडून पदरं पसरून उपयोग घेतला मताचा, मराठ्यांच्या मराठ्यांचे शेकडो नेते व्यासपीठावर बसवले, स्वतःचं साधून घेतलं आणि आता साधल्यावर गुरगुर सुरू केली, त्यांनासुद्धा पुढं विधानसभेला त्याला उभा राहायचं आहे. मग त्यांनाही त्या टायमाला कळल मराठ्यांची ताकद काय. कारण त्यावेळेस मी ओपन नावानं बोलणार आहे. ह्यावेळेस तरी म्हणत होतो पाडा समाजाच्या खांद्यावर जबाबदारी, मी ओपन नावानं सांगणार आणि ज्याचं नाव ओपन सांगितलं त्याला पाडूनसुद्धा आम्ही दाखवेल.
Bureau report, S B N Marathi, Jalna.